गाववाल्यान काय म्हणतात, गावात तुमच्या तरुण असत ना, खूप कमी झालेत ना? कारण आजकाल कसं झाला, दहावी झाली बारावी झाली की सगळे तरुण उठतात, बॅग घेतात आणि मुंबईत जातात. ह्या घरोघरी दिसता, गावागावात, वाड्यावाड्या सगळीकडे दिसता. पण तुम्ही असं जर तुमका सांगले की मुंबईत शिकान गावात येऊन लोक सेटल जातात, आजचं तरुण मुंबईत शिकान मुंबईत चांगल्या प्रकारची नोकरी सोडून गावात येऊन सेटल होता, असं सांगले तुमका पटत काय? पटाचा थोडा पटणं थोडा कठीण असा, पण असा झाला असा. आणि मी तुमका आज ताच दाखवतले आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर माझ्यासोबत मातोंड गावातल्या सातेरी मंदिराच्या समोर अशीच एक व्यक्ती मुंबईत जाऊन गावात येऊन सेटल होण्याचा विचार करता आणि तो सक्सेस होताना दिसता. चला तर आज आपण भेटूया सेजलला. तर ह्या असा सेजल. सेजलने मुंबईत जाऊन फॅशन डिझायनिंगचा कोर्स केलो, मुंबईत रावला, मुंबईत सगळा शिकला आणि आता ता आपल्या गावात येऊन आपला स्वतःचा व्यवसाय चालू केला असा. तर आज सेजलशी बोलाय आणि बघूया काय त्याची काय ता सांगता आजच्या तरुण पिढीक आणि ता मुंबई सोडून गावात किती गेला. तर सेजल, आज आपण सगळीकडे बघतो की तरुण मुला म्हणा मुंबईत जातात, मुंबईत राहतात, मुंबईत मोठा पगार, म्हणजे मुंबईचा चकचकीत जा असा त्यांका झगझगीता त्यांका आवडता.
हो.
गावात मुला कमी झाली.
हो.
मग तू मुंबईत फॅशन डिझायनिंग करून गावात किती येईल?
माका मुंबई आधी मेन म्हणजे माका कंटाळो जीव होतो आणि काय आपल्या मम्मी पप्पांका सोडून थंयसर जावन रावतलं, चार पगाराचे आठ तास असं नोकरी करतलं, त्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय केलेलो बरो. आणि थंयसर जावन दुसऱ्याचंच काम करतले त्यापेक्षा स्वतःचा काम करून स्वतःचे पैसे कमवूक काय.
थंयसर रावन दुसऱ्याचं काम करण्यापेक्षा स्वतःच्या गावात येऊन स्वतःचं काम करणे ह्या खरंच खूप महत्वाचं वाक्य असा.
स्वतःचा काम. हो.
पण सेजल, तुका नाही वाटतं काय काय असं गावात?
गावात खूप काय काय असा. आपण फक्त मेहनत करून फक्त त्या मिळवू होया.
खूप असं गावात आहे का मेहनतीची गरज आहे.
हो, खूप हा. हयसर जाया, ट्रेनचो प्रवास करा, त्यापेक्षा हय स्वतःचा कमयलेला बरा.
आणि सगळीच मुंबईत जाऊन काय करतली गावात? आणि तू बघतय आजकाल की गावात मुला कमी असत.
हो. खूप सगळी जण शिकतात, सगळी जण मुंबईत जातात, मुंबईत आपले हडे तडे काम करतं, त्याच्यात काय आठ दहा हजाराच्या पगारात काय आता मिळतं, त्यात भाडा दिया, हडेसर ट्रॅव्हलिंगचो खर्च, त्यापेक्षा हिसर बरा. आता माका काही इतकं काही ट्रॅव्हलिंगचो खर्चही नाही, काही नाही.
पण आता या तू मोठी रिस्क म्हणावी की गा मुंबई सोडून, मुंबईत तुका खरंच डिझायनिंग मध्ये केल्यामुळे तुका मोठे चाळीस चाळीस हजार पगार गावलो असतो, पण हय येऊन तुका असं वाटतं की मी कमवते असं तुका वाटतं का?
हो. होय होय, खूप कमयते मी. माका लांब लांबसून पण ऑर्डर येतं, नऊवारी साडी बिडी सगळा शिवते मी आणि चांगल्या प्रकारे माका ऑर्डर आहोत आणि हो.
आणि सुशेगात लाईफ म्हणजे सकाळी उठा, धावा, दुसऱ्याच्या ह्याच्यात काम करा, टेन्शन घ्या, परत ते त्यांचे टार्गेट कंप्लीट करा, असं टेन्शन नाही.
हो, दगदग नाही, काय नाही.
ते स्वतःच आता करता तर खरंच मानू आहे का ह्या वयात त्यांनी ह्यो डिसिजन घेतले, त्यामुळे खरंच मानू. आणि आजकाल असा डिसिजन घेणं, विचार करणं खूप गरजेचं आहे. तुमका दाखवते बघा, सुंदर नऊवारी शिवलेली असा.
ब्लाऊज.
आणि सगळ्या प्रकारचे ब्लाऊज म्हणा, साडीचे ड्रेस म्हणा, फॅन्सी ड्रेसेस म्हणा, का डिझायनिंग केल्यामुळे तर फक्त म्हणजे तुम्ही म्हणता टेलरिंग म्हणजे काय, तर ब्लाऊज शिवणं ह्यात असं झालेलं असा लोकांचा. पण ता आजकाल तुमका माहीत आहे जेवणाक आणि कपड्यांका मरण नाही. लोकांका आजकाल आज घातलेले कपडे उद्या नको असतात आणि ह्यात हीच संधी त्यांनी ओळखलेला आणि त्या आज ह्या क्षेत्रात उतरला. तर तुम्ही बघू शकता फॅन्सी ड्रेस पण तसे होता. तर सेजल, आजकाल सगळेच म्हणतात की कोकणात काय असा, तरुण म्हणतात आणि मग बाहेर जातात कोकणाच्या, मग त्यांका काय सांगशील?
आता बाहेरचे लोक बघ, ते भैया बिया येतं, मारवाडी येतं, हडे काय काय व्यवसाय करत, त्यांचं कसं चालता मग ह्यांच्या हडे रवतं.
हडे रवतात, व्यवसाय करतात, त्यांचे पिढीन पिढी हय रवतात आणि ते सगळ्यांका आणतात, बांधतात बांधतात.
होय. मग आणि मस्त बंगले बिंगले बांधतात येते मोठे. त्यापेक्षा हडेसल्याच लोकांनी जर आपणच व्यवसायात उतरले, हडेसल्या लोकांनी कसं शिकतात आणि मुंबईत जातात.
टॅलेंट असा तर नको तेवढे जाऊन घालयतात
मग घालयतं. त्यापेक्षा हडेच काहीतरी केल्यानंतर व्यवसाय, गावातच रवा. आणि गावात बघ आता सगळी अर्धी घरा बनवत फक्त काय मग गणपतींका येतं.
आता आता पन्नास टक्के बंद झाली, थोड्या दिवसांनी ती शंभर टक्के होत पण वेळ असाच चालू राहू जातात.
बंद झालेली आहे, जातली जातली.
बरोबर आहे.
सगळी जण येऊन जाऊन आपली मुंबई, मग आपल्या हडे घरांका कुलपा लायतात आणि जातात.
तर सेजल, एक डोक्यात आमच्या असं की टेलर म्हणजे ब्लाऊज शिवणं, तर तुझा वेगळेपण काय असा, तू लोकांका काय वेगळा देते?
वेगळा मी म्हणजे बघ आता मी डिझायनिंग केलं, ते वेगवेगळे डिझाईन मारतात ब्लाउजांचे म्हण, काय असे ड्रेसांचे म्हण, पण त्याच्याबरोबर मी हँड एम्ब्रॉयडरी, आरीवर्क ह्या सगळं पण मी करू शकते हयसरच. आणि पार्टीवेअर ड्रेस, नऊवारी साडी असे सगळे ट्रेडिशनल, हां सगळं सगळं दोन्ही करू.
ट्रेडिशनल वेस्टर्न दोन्ही पण तू हे करून देते.
आणि सगळं फिनिशिंग सहित व्यवस्थित असतात, फिटिंग बिटिंग एकदम व्यवस्थित असतं, त्याच्यामुळे गिराईक असतात तसे.
तर गाववाल्यानो, सेजलने नवीन स्टार्ट केलेलं असा, तर तेका तुम्ही आम्ही साथ दिवची गरज आसा, कारण ह्याचा बघून आणखी दहा लोकां, दहा तरुण परत गावाक येतीत, तर खूप मोठी गोष्ट आसा. तर सेजल मातोंड गावात सातेरी मंदिराच्या अगदी समोरच त्याचा बुटीक असा. तर तुमका पण सेजलकडनं काय शिवण घेवचा असतात, डिझायनर कपडे म्हणा काही शिवण, तर नक्की सेजलला कॉन्टॅक्ट करा. सेजलचो कॉन्टॅक्ट नंबर, सेजलचो इन्स्टा हँडलचो हे मी सगळा डिटेल कमेंट्समध्ये टाकते असा. तर सेजल, खरंच तुझा ह्या जा पाऊल असा आता खरंच दहा लोकांका उमेद देणारा असा, काहीतरी शिकवणारा असा, आणि अशी अशा तरुणांची आजकाल कोकणात खूप गरज असा.
बर.
तर खरंच ह्या तुझा जा पाऊल उचलला खरंच महत्त्वाचा होता आणि खूप गरजेचा होता आजच्या आजच्या वेळेत कोकणात कोकणा कोकणवासियांसाठी. तर तुझो व्यवसाय आहे ना तो असोच खूप मोठो होऊ दे, तुझा तुझे डिझाईन्स लोकांका आवडू दे आणि तू नवीन नवीन प्रयोग करत राहू. नक्कीच आपल्या मेहनत असा, मेहनत जर करता तेका मरण नाही असा, पैसो पण असा.
हो.
त्यामुळे तुका खूप खूप शुभेच्छा. तुझा ह्या जो असा ना त्या खूप मोठा होऊ दे, हे शुभेच्छा.
Thank you.